आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 2 मधून अर्ज आम्ही आदरणीय सदाभाऊ, वैभवदादा, अशोक भाऊ आणि मी स्वतः आमच्या सगळ्या विचारांती आज अर्ज भरण्याचं चालू आमचं, आम्ही आमचे अर्ज भरण्याचं चालू केलेले आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 7 या 3 ठिकाणून आज आता अर्ज दाखल केलेले आहेत. उर्वरित अर्ज मी माझा स्वतःचा अर्ज, म्हणजे माझा स्वतःचा आणि माझ्या पत्नीचा, नगराध्यक्षपदासाठी माझ्या पत्नीचा आणि माझा अर्ज मी उद्या दाखल करणार आहे.
आज किती तुमचे तीन अर्ज?
आज प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 2 आणि प्रभाग क्रमांक 7 मधून आज आम्ही या ठिकाणी अर्ज भारतीय जनता पार्टीच्या वतीने दाखल केलेले आहेत.
भाजपचा जागा वाटपाचा तिढा सुटलेला आहे.
जागा वाटपाचा पूर्ण तिढा संपलेला आहे.
आपल्याला किती सीटा आहेत?
ते आता काय बोलणार नाही. उद्या माझ्या नगराध्यक्ष पदाचा अर्ज भरताना सगळे असतील, त्यावेळी ते सगळे बोलतील.
सुरुवातीपासून तुमचं नाव चर्चेत होतं, हा तुमचा विलंब का लागलाय?
विलंब अशा राजकीय गोष्टीसाठी काय लागतो, सीटा वाटप खालचं वरचं होण्यासाठी थोडा विलंब लागतो, परंतु सगळे कधीही आमचा दुरावा न होता सगळी चर्चा व्यवस्थित चालू होती. वेळ योग्य यायला लागते ती पद्धतीने वेळ झालेले आहे सगळं. आता कुठेही कुणाच्याही मनात काही कुठलीही शंका त्या ठिकाणी नाही. विटेकरांना मी सगळ्यांना सांगतो की भारतीय जनता पार्टी एक संध आहे.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तुम्हालाच मिळणार?
नगराध्यक्षाच्या पदाच्या उमेदवारीचा अर्ज मला सर्वानुमते काल दाखल करण्यासाठी सांगितलेलं आहे, म्हणजे माझ्या पत्नीला. प्रभाग क्रमांक 1 मधून सौ वर्षा दत्तात्रय तारळकर, त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 2 मधून सौ सुवर्णा कुमार लोटके आणि प्रभाग क्रमांक 7 मधून ओम राजेंद्र टकले या तिघांचे अर्ज भारतीय जनता पार्टीच्या वतीने दाखल केलेले आहेत.